कंळबा जेल मध्ये मुंबईतील बॉम्बस्फोटातील शिक्षा भोगत असलेल्या कैद्याचा खून. 1993 साली मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोट घडवून आणणारा आरोपी मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान उर्फ मनोजकुमार भवरलाल गुप्ता, वय 59, राहणार मस्जिद बंदर, मुंबई, याचा ड्रेनेजच्या टाकीचे सिमेंटचे झाकण डोक्यात मारून खून केला. हा प्रकार सकाळी 7:30च्या सुमारास 2 नंबरच्या सर्कलमध्ये असलेल्या स्नानगृहात घडला. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी 5 न्यायालयीन कैद्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती कारागृह विभागाच्या उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांनी पत्रकारांना दिली आहे. अधिक माहिती अशी की, कळबा जेलमधील सर्व कैदी नेहमीप्रमाणे रविवारी सकाळी 7:30च्या सुमारास अंघोळीसाठी बाहेर काढण्यात आले. यावेळी सर्कल 2 मध्ये दगडावर बसून मनोजकुमार गुप्ता अंघोळ करत असताना त्याच सर्कलमधील संशयित प्रतीक पाटील, बबल्लू चव्हाण, सौरभ सिंह, ऋतुराज इनामदार, दीपक खोत यांनी ड्रेनेजच्या टाकीवरील सिमेंटचे झाकण काढून मनोजकुमार याच्या डोक्यात, पाठीवर, पोटावर, चेहऱ्यावर आणि पायावर मारले. मनोजकुमार याच्या डोक्यात मारल्याने त्याच्या डोक्याचा चेंदामेंदा झाल्याने जागीच ठार झाले. झालेल्या खून प्रकरणी मोका आणि खुनातील 5 संशयितावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 8951911777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.